चिंचवड विधानसभेचे आमदार लक्ष्मण भाऊ जगताप अ, यांचं निधन झालेलं आहे. आपल्यासोबत मावळ लोकसभेचे खासदार आप्पा बारणे आहेत. आप्पा, अ, लक्ष्मण भाऊ यांचं निधन झालेलं आहे. काय आपण भावना व्यक्त कराल?
लक्ष्मण भाऊला पहिल्या पतन भावपूर्ण श्रद्धांजली. गेल्या अनेक वर्ष पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये कर्तृत्वाने त्यांचे एक नाव जोडलं गेलं होतं. पिंपरी चिंचवड महापालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष, महापौर, विधान परिषदेचे आमदार, परत विधानसभेचे आमदार, चिंचवड विधानसभेचे, असं अनेक अर्थाने राजकारणाशी आणि या विकासाशी त्यांचं नाव जोडलं होतं.
हं. हं. बरोबर.
गेल्या अनेक दिवसापासून खरं तर ते कर्करोगा रोगाने आजारी होते, दवाखान्यात गेले अनेक दिवस उपचार घेत होते. शेवट ईश्वरी सत्यापुढे विलाज नाही, परंतु त्यांचं कार्य, त्यांचं काम हे मात्र चिरकाल पिंपरी चिंचवडकरांच्या लक्षामध्ये राहील.
बरोबर.
या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं त्यांच्या कुटुंबियांना द्यावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना माझ्या परिवाराच्या वतीनं आपल्या माध्यमातून भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
निश्चित. धन्यवाद आप्पा, आपण आपला अवश्य बोलल्याबद्दल.